हा नाग्याचा फणासारखा दिसतो.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॅलिफोर्निया tunneltree आणि ग्रिझली जायंट असे हे दोन ठिकाणं बघितले आणि आता आपण पुढे चाललेलो आहे एका मस्त व्ह्यू पॉइंटला आणि तो व्ह्यू पॉइंट इथून एक तास लांब आहे. तर चला आता तिकडे काय दिसतंय ते बघूया. हा जो रोड तुम्हाला दिसतोय तो समरमध्ये चालू असतो आणि विंटरमध्ये जेव्हा बर्फ पडतो इथे तेव्हा तो बंद होतो. या नॅशनल पार्कमध्ये हिवाळ्यामध्ये चार पाच महिने खूप बर्फ पडलेला असतो सगळीकडे, पण आता उन्हाळा असल्याने तुम्हाला आजूबाजूला दिसतंय की किती मस्त असं वातावरण आहे. आता आपण चाललेलो आहे पुढच्या व्ह्यू पॉइंटला आणि त्याचं नाव आहे ग्लेशियर पॉइंट. आणि ते ग्लेशियर पॉइंट वरून आपल्याला असं पूर्ण नॅशनल पार्क खूप सुंदर व्ह्यूने दिसतं. आणि जो डोंगर तुम्हाला हा आता दिसतोय तो त्याचं नाव आहे हाफ डोम. आता आपण आलेलो आहे सात हजार दोनशे फूट एवढा हाईट वरती आणि त्यांनी तिथे पार्किंगची व्यवस्था, वॉशरूमची व्यवस्था आणि अशी मस्त ट्रेल अशी ही बांधलेली आहे.
तर आम्ही तिथून आता जायंट ट्री बघून इथे आलेलो आहे हाफ डोमच्या जागी. इथे तुम्हाला मागे एक असं खूप चांगला व्ह्यू दिसतोय हाफ डोम असा माउंटनचा. तर तिथे तुम्ही मागू शकता तो माउंटन आणि तिथे एक धबधबा पण आहे, तो पण तिथे खूप चांगला दिसतोय, मस्त व्ह्यू.
या व्ह्यू पॉइंट वरून आपण दोन तीन धबधबे, असे पसरलेले झाडे आणि खूप असे डोंगर हे एकत्र बघू शकतो.
तर मागे इथे लोक या डोंगराला हाफ डोम म्हणतात, पण तुम्हाला काय वाटतं, हा नाग्याचा फणासारखा दिसतो की हाफ डोम सारखा दिसतो हा मागचा डोंगर? ते मला नक्की कमेंटमध्ये खाली सांगा.
हा जो एक तुम्हाला डोंगर दिसतोय त्याचं नाव आहे हाफ डोम आणि त्याची मी आता थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा जो हाफ डोम आहे आणि त्याची आजूबाजूचे डोंगर आहे त्याची एक अशी एक आख्यायिका आहे. एकदा एक कुटुंब, एक पुरुष, एक स्त्री आणि एक बाळ जे त्यांनी त्यांच्या एका टोपलीवरती ठेवलं होतं ते योसेमिटीमधून चालत होते. त्या स्त्रीचं नाव होतं तिसा आक आणि ते एका तळाच्या जवळ थांबले होते. ती जी स्त्री होती तिसा आक, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं भांडण झालं आणि तिचं रूपांतर हाफ डोम मध्ये झालं आणि तिच्या नवऱ्याचं रूपांतर आजूबाजूच्या डोंगरामध्ये झालं. अशी ही हाफ डोम तयार व्हायची पूर्वजांची कथा होती. या हाफ डोमची जी उंची आहे ती आहे आठ हजार आठशे फूट आणि दरवर्षी हजारो लोक या डोंगरला चढत असतात.
आणि सगळेजण इथे या डोंगरवरती चढू नाही शकत. इथे परमिट काढायला लागतो आणि तो परमिट लॉटरी सिस्टमने मिळतो. तर तुमची लॉटरी लागली तर तुम्ही हे चढू शकता आणि म्हणूनच इथे सगळे एकत्र जाऊ नाही शकत. तुम्हाला लॉटरी लागली आणि तुम्हाला परमिट मिळाला तर तुम्ही हा डोंगर नुसता मे टू ऑक्टोबरच चढू शकता. इतर महिन्यामध्ये हा डोंगर चढण्यासाठी परवानगी नसते. ऑक्टोबर नंतर इथे बर्फ पडतो आणि पाऊस पडतो आणि वातावरण चेंज झाल्यामुळे इथे ते आपल्याला चढायला नाही देत. हा डोंगर जो आहे तो खूप अवघड आहे चढण्यासाठी. खूप अ, खूप प्रॅक्टिस लागते हा चढायला आणि खूप वेळ लागतो. खूप मोठी हाईक आहे. हा डोंगर चढण्यासाठी खूप कठीण आहे, कारण की याचा जो चढ आहे तो खूप आहे. उन्हाळ्यामध्ये ही अशी तुम्हाला जी केबल दिसतीये ती लावलेलीच असते आणि हिवाळ्यामध्ये ती काढता आणि परत पुढच्या उन्हाळ्यामध्ये ही लावली जाते.
तर हे सगळं हे ब्रॉन्झ त्यांनी असा एक नकाशाचा तयार केलेला आहे इथे. तर त- हा बाहेरचा व्ह्यू आहे आणि इथे त्यांनी सेम तसंच इकडे केलेलं आहे जे जे आपल्याला दिसतंय आणि त्याचे नंबर केलेले आहे, म्हणजे आपल्याला कळतं की कोणतं स्पॉट त्या व्ह्यूमध्ये कुठे आहे आणि त्याचं नाव काय असं तिथून इथे घेतलेलं आहे.
त्यांनी असा हाफ डोम चांगला बघण्यासाठी किंवा असा चांगला व्ह्यू बघण्यासाठी असे हे वेगवेगळे दोन तीन व्ह्यू पॉइंट बनवलेले आहेत आणि त्यांनी इथे असे दुर्बीण पण ठेवली होती. समजा तुम्हाला असे लोक बघायचे असतील हाफ डोम चढताना तर त्यांनी अशी दुर्बीण तिथे ठेवली होती. तर इथे जागोजागी त्यांनी असे हे बोर्ड बनवले होते आणि त्यांनी असे तिथे व- वरती इन्फॉर्मेशन लिहिली होती किंवा कोणता पॉइंट कुठे आहे तिथे लिहिलेले होते. तर तिथे असे कोणते कोणते डोंगर आहे, त्यांचं नाव काय आहे, किंवा असे धबधबे किंवा आर्चेस आहे त्यांचं नाव काय आहे किंवा कुठे आहेत, ते सगळं तिथे लिहिलेलं होतं. तो जो धबधबा तुम्हाला दिसतो आहे तिथे पण आपण जाणार आहे, तिथून जवळून तो बघणार आहे. आणि आता आपण दोन तीन दिवस या नॅशनल पार्कमध्ये असणार आहे, तर वेगवेगळे सगळे स्पॉट आपण तिकडे जाणार आहे आणि बघणार आहे. तर पुढचे नक्की व्हिडिओ सगळे बघा. इथून ग्लेशियर पॉइंट वरून तुम्हाला दिसत आहे किती मस्त असा खाली व्हॅलीचा व्ह्यू दिसतो आहे. या व्हॅलीचं नाव आहे yosemite व्हॅली.
वरतून असे खूप मोठे मोठे छान असे धबधबे दिसत होते. एकदम मस्त धबधब्यांचा व्ह्यू दिसत होता. तुम्हाला हा वरतून yosemite व्हॅलीचा व्ह्यू कसा वाटला, हा ग्लेशियर पॉइंट कसा वाटला आणि तो जो हाफ डोम आहे तो नाग्याचा फणासारखा दिसतो की हाफ डोम सारखा दिसतो, ते पण मला नक्की कमेंटमध्ये कळवा. Thanks for watching this video. Like करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.